नमस्कार मित्रांनो, माझं नाव वर्षा. मी एक पंचेचाळीस वर्षाची बाई असून अंगाने एकदम मस्त आहे. माझं गोरपान शरीर बघून तरुण मुलं तर मला टकामका बघत असतात आणि त्यांना असं बघताना पाहून मला पण त्यांच्यासोबत एकसठ बासष्ट करायची इच्छा होते. पण मी माझ्या मनावर ताबा ठेवून आहे. त्याची दोन कारणं आहेत. पहिलं तर माझ्या म्हाताऱ्या नवऱ्याला यातलं काही समजलं तर काय होईल आणि दुसरं म्हणजे मला एक पंचवीस वर्षाचा तरुण मुलगा आहे, तो माझ्याबद्दल काय विचार करेल याची मला सतत भीती वाटायची. पण एक दिवस माझ्या त्याच मुलाच्या मित्राने मला असं काही हेपलून काढलं की आता मला कशाचीच भीती उरली नाही. मित्रांनो, त्याचं झालं असं, माझा मुलगा एका नवीन कंपनीत नुकताच कामाला लागला होता आणि तिथेच त्याला एक मित्र मिळाला होता. त्याचं नाव विशाल. विशाल हा माझ्या मुलापेक्षा वयाने मोठा होता. तीस वर्षाचा विशाल तब्येतीने पण मस्त होता. दिसायला देखणा विशाल आमच्या घरी आजकाल रोजच येऊ लागला होता आणि घरी आल्यावर तो माझ्याकडे सतत बघू लागला होता. त्याची नजर मला त्याच्या पहिल्या भेटीतच समजली होती. त्याचं संपूर्ण लक्ष माझ्या ब्लाऊजमध्ये गच्च भरलेल्या माझ्या दूध पिशव्यांकडे असायचं. मी चालत असताना माझी हलणारी डिक्की तो बघत बसायचा. मला ठाऊक होतं की एक ना एक दिवस मला हा चांगलंच हेपलून काढणार आणि मी देखील तो कधी पुढाकार घेतोय याची वाट बघत होते. पण त्याला योग्य संधी मिळत नव्हती. पण एक दिवस त्याला ती योग्य संधी मिळाली आणि त्याने मला मजबूत हेपलून काढली. त्याचं झालं असं, माझा नवरा अचानक गावच्या घराच्या कामासाठी गावी गेला होता आणि त्याच सकाळी माझा मुलगा कामावर जाण्यापूर्वी विशाल आमच्या घरी आला होता. माझा मुलगा कामावर जाण्यासाठी तयार होत होता, म्हणूनच माझ्या मुलाची सोफ्यावर बसून वाट बघणाऱ्या विशालला मी चहा दिला. चहा घेताना मी त्याच्यासमोर वाकले. तेवढ्यात विशालची नजर माझ्या बॉलवर गेली आणि तो माझ्या उघड्या दूध पिशव्यांकडे बघत म्हणाला, काकू, आज चहात जरा दूध जास्त आहे वाटतं. असं बोलून तो हसू लागला. मला त्याच्या बोलण्याचा हेतू समजून आला होता आणि त्यावर मी लाजतच किचनमध्ये निघून गेले. थोड्या वेळाने विशाल चहाचा कप ठेवण्यासाठी किचनमध्ये आला आणि अचानक त्याने मागून माझ्या कपाटावर हात फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने पहिल्यांदा मी थोडी बुचकळ्यात पडले. त्याने अचानक केलेल्या कृतीवरती कसं व्यक्त व्हायचं हेच मला कळत नव्हतं. मी कोणताही विरोध करत नाही हे समजताच त्याने माझ्या डिक्कीच्या फटीत त्याची बोटं साडीच्या वरूनच फिरवायला सुरुवात केली. तसं मी किचन ओट्यावर हात टेकवून माझ्या टाचा उंच केल्या.
तसं माझ्या ब्लाऊजमधून उघड्या दिसणाऱ्या गोऱ्यापान पाठीवर विशालने त्याचे ओठ टेकवले. आता मात्र माझ्या अंगात आग पेटून उठली. माझ्यावरचा ताबा हळूहळू सुटू लागला. आता विशाल पुढे काहीतरी करणार तेवढ्यातच बेडरूममध्ये कामावर जाण्यासाठी तयार होणाऱ्या माझ्या मुलाने हॉलमधूनच विशालला आवाज दिला, विशाल, अरे विशाल, कुठे राहिलास? अरे कामावर जायला उशीर होतोय ना? तेवढ्यात विशाल भानावर आला आणि पटकन किचनमधून बाहेर पडला. तसं मी देखील हातात माझ्या मुलाच्या जेवणाचा टिफिन घेऊन बाहेर आले. जेवणाचा डबा घेऊन विशाल आणि माझा मुलगा कामावर निघून गेला. पण माझ्या काळजाची धडधड अजून थांबली नव्हती. सारखं माझ्या डोळ्यासमोर विशाल येत होता. माझ्या नरम डिक्कीवर त्याचा गरम हातांचा स्पर्श मी अजूनही अनुभवत होते. दिवसभर घरच्या कामात स्वतःला गुंतवून मी ते विसरण्याचा प्रयत्न करत होते. आणि बघता बघता दिवस सरला आणि रात्र झाली. माझा नवरा गावी गेल्यामुळे मी घरी एकटीच होते. तेवढ्यात दरवाजाची घंटी वाजली. मी दार उघडलं. समोर विशाल माझ्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवून त्याला आधार देऊन उभा होता. बघते तर माझा मुलगा खूप दारू पिऊन आला होता. विशाल देखील दारू प्यायला होता, पण तो मर्यादित होता. पण माझा मुलगा खूपच दारू प्यायला होता. त्याला दोन पावलं चालण्याइतकी देखील ताकद नव्हती. तेवढ्यातच विशाल मला म्हणाला, काकू, आज जरा ह्याला जास्त झाले, आता काही बोलू नका, पहिलं ह्याला झोपू द्या, मला जरा मदत करा ह्याला बेडरूममध्ये सोडायला. तो असं म्हणताच मी देखील त्याला मदत केली आणि माझ्या मुलाला आम्ही दोघे मिळून बेडरूममध्ये घेऊन गेलो आणि त्याला बेडवर झोपवलं. आणि ते करत असताना नेमकं माझ्या साडीचा पदर खाली पडला आणि विशालची नजर पुन्हा माझ्या ब्लाऊजमधून बाहेर डोकावून पाहणाऱ्या चेंडूंवर गेली आणि तो तिकडे बघू लागला. आणि त्याला असं बघताना बघून मला सकाळचा प्रसंग आठवला आणि पुन्हा माझ्या अंगात काहीतरी एक विचित्र वासनिक लहर उसळली आणि पटकन बेडरूममधून मी बाहेर पडले. तसा तो देखील माझ्या मागोमाग बाहेर आला. मागून येऊन त्याने माझ्या कमरेला धरून त्याच्याजवळ ओढलं. तसं मी त्याला विरोध करत म्हणाले, विशाल, हे काय करतोयस? मी तुझ्या मित्राची आई आहे. त्यावर विशाल म्हणाला, मग काय झालं काकू, तुम्ही खूप सुंदर आहात आणि मला तुम्ही खूप आवडता. तुम्हाला बघितल्यावर माझा नागोबा फडफड करायला लागतो, म्हणून सांगतो, फक्त एकदा माझ्या नागोबाला तुमच्या बिळात शिरायची संधी द्या. असं म्हणून तो माझी बॉल कुस्करू लागला. त्यामुळे कदाचित मी देखील गरम झाले आणि त्याला असणारा माझा विरोध मावळला. तो माझं सर्वांग त्याच्या दणकट हाताने कुस्करून काढत होता. आता मी देखील त्याच्या रंगात रंगून गेले होते. पण तेवढ्यात मला आठवलं की माझा मुलगा बेडरूममध्ये झोपलाय. म्हणून मी विशालला म्हटलं, विशाल सोड मला, माझा मुलगा उठला आणि त्याने हे बघितलं तर आपल्या दोघांचं काही खरं नाही बघ. मी असं म्हणताच विशालने मला अजून जवळ ओढलं आणि मला म्हणाला, अहो काकू, आज मी तुमच्या मुलाला एवढी दारू पाजली आहे की तो आता सकाळ झाल्याशिवाय उठणार नाही. तुम्ही काळजी नका करू, तुम्ही फक्त मला करू द्या. तो असं म्हणताच मी पण थोडी बिनधास्त झाले आणि त्याला पुन्हा साथ देऊ लागले. आता हळूहळू विशालने माझं लुगडं पूर्णपणे सोडून टाकलं. आता मी आतल्या कपड्यावर होते, पण तेही काही वेळातच विशालने उतरवून टाकले आणि तो स्वतःचे कपडे उतरवू लागला आणि काही वेळातच त्याने त्याचे संपूर्ण कपडे काढून टाकले. माझी नजर त्याच्या सोट्यावर गेली. त्याचा काळाकुट्ट आणि जाडजूड दांडका बघून मी माझे डोळे मोठे केले. तसा विशाल मला म्हणाला, काकू आवडला का माझा दांडू? मी लाजेने मान खाली घातली. तसा तो माझ्या जवळ आला आणि माझी लटकलेली थानं हातात घेऊन चोळत म्हणाला, हो काकी, आता कशाला लाजायचं, आता पटकन माझा दांडू तोंडात घ्या आणि मनसोक्त चोपून काढा. असं म्हणताच मी पण गुडघ्यावर बसले. माझ्या केसांचा झुपका मागे बांधत तोंड उघडलं. तसं विशालने त्याचा सोट्या पटकन माझ्या तोंडात घातला आणि मागे पुढे होऊ लागला. त्याचा सोट्या तो माझ्या अगदी घशापर्यंत कोंबत होता. माझा श्वास गुदमरायला लागला होता. आता थोड्या वेळात विशालने त्याचा सोट्या माघारी घेतला आणि त्याने मला सोफ्यावरती बसवलं आणि तो खाली बसला. आता त्याने माझ्या गोऱ्या पण तंगड्या फाकवल्या आणि माझी गल्ली चाटू लागला. त्याच्या चाटण्याने माझ्या गल्लीतून पाणी पाझरू लागलं. आता मी पण त्याचं डोकं माझ्या मांड्यांमध्ये दाबून धरलं आणि त्याच्या चाटण्याची मजा घेऊ लागले. आपसुकच माझ्या तोंडातून सुस्कारे बाहेर येऊ लागले आणि पुढच्या पंधरा मिनिटातच माझ्या गल्लीतून भळाभळा पाणी वाहू लागलं. विशालने ते पाणी अगदी चवीने पिऊन टाकलं. आता वेळ होती त्याचा नागोबा बिळात टाकून घ्यायची. आता विशालने त्याचा नागोबा माझ्या बिळाच्या तोंडावर चेपला आणि कचकन आत खुपसला. खूप वर्षानंतर असा जाडजूड नागोबा बिळात शिरला होता. आता विशाल कंबर हलवू लागला आणि त्याच्या अशा करण्याने मला अतीव आनंद मिळू लागला. मी देखील त्याला साथ देऊ लागले. मी आज खूप दिवसांनी स्वर्गसुख अनुभवत होते. विशाल मला सतत धक्के मारत होता आणि जमेल तेवढा त्याचा नागोबा माझ्या बिळात आत घुसवण्याचा प्रयत्न करत होता.
आता जवळपास अर्धा तास तो माझे पाय गळ्यात घेऊन माझ्या बिळात मागे पुढे करत होता. आम्ही दोघेही घामाने पूर्णपणे भिजून गेलो होतो. आणि शेवटी तो क्षण जवळ आला. विशालने त्याचं दही माझ्या मटकीत टाकून तो एकदाचा शांत झाला आणि मी पण एक मोठा श्वास घेऊन शांत पडून राहिले. खूप दिवसानंतर एकसठ बासष्ट केल्यामुळे मी खूप थकून गेले होते. पण विशाल अजून थकला नव्हता. काही वेळातच पुन्हा त्याने सुरुवात केली आणि त्या संपूर्ण रात्री वेगवेगळ्या पद्धतीने तो मला करत राहिला. आणि सकाळी माझा मुलगा जागा होण्याआधी तो त्याच्या घरी निघून गेला. आणि त्या दिवसानंतर वेळ मिळेल तेव्हा विशाल मला करू लागला. तर मग मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा येते लवकरात लवकर तुमच्या भेटीला अशीच एखादी चावट कथा घेऊन.